बुलेट म्हणजे रुबाबदार व्यक्तिमत्वाचे आणि प्रतिष्ठेचे वाहन समजलं जातं. आपल्याकडे बुलेट असणं हेही श्रीमंतीचे लक्षण मानलं जातं. पण हल्ली बुलेट वापरणाऱ्यांच्या मनात एक वेगळीच झिंग असते. कंपनीने दिलेल्या बुलेटच्या सायलेन्सरला मॉडिफाईड करून कर्णकर्कश फायरिंग करणारा सायलेन्सर बसवतात. सायलेन्सरचा अर्थच बदलून टाकतात. म्हणजे एखाद्या सुमधुर गाण्याला DJ म्युझिकवर लावण्याचाच हा प्रकार आहे. लहान मुलं, वृद्ध, गरोदर स्त्रिया यांना या सायलेन्सरच्या आवाजाचा प्रचंड त्रास होतो. शिवाय कानठळ्या बसवणारे मोठमोठे हॉर्न ही भीतीची आणि त्रासाची गंभीर समस्या होत आहे. परंतु अशा बेजबाबदार लोकांवर कारवाई करून त्यांना दंड करणाऱ्या कराड शहर वाहतूक शाखेतील कर्मचाऱ्यांमध्ये मनोज शिंदे यांनी चांगली कामगिरी केलेली आहे. आत्तापर्यंत हजारो बुलेटच्या सायलेन्सर व हॉर्नवर दंडात्मक कारवाई केलेली आहे. आज वाहतूक शाखेत API Rahul Varote साहेब, API Suryavanshi यांच्या उपस्थितीत एकूण 47 सायलेन्सर व हॉर्न रोड रोलरच्या साहाय्याने निकामी करण्यात आले. यावेळी PSI Santosh Jagdale, PSI Vijay Bhoite, police हवालदार संतोष पाटणकर यांच्यासह वाहतूक शाखेतील सर्व कर्मचारी उपस्थित होते.
आज जे टू व्हीलर मोटरसायकल चालक आहेत, त्यामध्ये जे मॉडिफाईड सायलेन्सर आहेत त्याच्यावरती आज कराड वाहतूक शाखातर्फे माननीय पोलीस अधीक्षक सौ, अपर पोलीस अधीक्षक मॅडम, DY साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई झालेली आहे. एकूण 47 मॉडिफाईड सायलेन्सर आहेत. यामध्ये जे कर्कश आवाज करत वेगाने, भरधाव वेगाने हे करत आहेत, गाडी चालवत आहेत, यामध्ये त्यांचे सायलेन्सर बदलून या ठिकाणी जप्त करून त्यांच्यावरती रोलर फिरवून कारवाई करण्यात आली आहे. इथून पुढेही भविष्यात अशाच पद्धतीनं कडक कारवाई करण्यात येतील. एक या सातारा जिल्हा पोलीसतर्फे एक आव्हान राहील सर्व पालकांना, येत्या जून म्हणजे आठवड्याभरामध्ये कॉलेजेस, महाविद्यालय चालू होतील, तर एक विनंती राहील की आपल्या जे पाल्य आहेत ते मोटरसायकल घेऊन येतात, त्यामध्ये मॉडिफाईड केलेले गाड्यांचे सायलेन्सर असतात किंवा 18 वर्षाखालील जे आहेत पाल्य त्यांनी गाडी चालवत असतात, ते विना लायसन धारक आहेत. तर कृपया करून सर्वांना विनंती राहील, आव्हान राहील की 18 वर्षाखालील जे चालक आहेत, मुलं आहेत, त्यांना गाडी चालवण्यास देऊ नये. त्यांना आपले शासकीय वाहनं असतील, ST असेल, या प्रवासात जरी कॉलेजवरती त्यांनी पोहोचायचं असं आमचं आव्हान राहील. आणि इथून पुढे अशीच कराड वाहतूक शाखेतर्फे कडक कारवाई चालूच राहील.
मी पोलीस हवालदार मनोज शिंदे, कराड वाहतूक शाखा. आत्ताच आमचे कराड वाहतूक शाखेचे माननीय प्रभारी सर यांनी सांगितल्याप्रमाणे सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री समीर शेख सर आणि कराड डिव्हिजनचे DYSP sir माननीय ठाकूर सर यांच्या मार्गदर्शनाखाली गेले काही वर्ष, कित्येक महिने आम्ही ह्या बुलेट सायलेन्सरवर कारवाई करत आहोत. तर आज तो डॅमेज करण्याचा आम्ही सर्व सायलेन्सर डॅमेज केलेले आहे. तर माझं वैयक्तिक नागरिकांना एवढंच सांगणं असेल की आपण जे इलिगली जे सायलेन्सर बुलेटला लावत आहात त्याच्यापासून सिनियर सिटीजन लोकांना, ज्यांना बीपी शुगरचा त्रास आहे त्या लोकांना, स्पेसिफिक गरोदर महिलांना, लहान बाळांना, 6 महिन्याचे, 1 वर्षाचे बाळ असतील त्यांना हृदयाचा खूप त्रास होतो आणि माझ्या ऑब्झर्वेशन प्रमाणे ते स्लो पॉयझनच आहे. तर त्याचा स्वतःला सुद्धा, चालवणाऱ्याला सुद्धा खूप मोठा इथून पुढे सुद्धा ही अशी कडक मोहीम कंटिन्यू राबवणार आहोत. तर नागरिकांना एकच सांगणं आहे की अल्पवयीन मुलांना एक गाडीत घेऊ नका. जनरली एखाद्याला वाटतं की काय पोलीस दंड करतायत, दंड वगैरे भरून झाल्यानंतर आपण हे म्हणजे त्यातून मुक्त झालो, असं काही नाही. जर लायसन नसल्यामुळे आणि तुमचा जर एखादा गंभीर अपघात झाला आणि डोक्याला जर दुखापत वगैरे झाली तर त्याच्यापासून तुम्हाला कोर्टामध्ये किंबहुना शिक्षा सुद्धा लागू शकते लायसन नसल्यामुळे. त्याचे परिणाम पुढे पुढे घातक आहेत. त्यामुळे सर्वांनी 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर लायसन्स काढणं.
आतापर्यंत आपण किती कारवाया केल्यात सर?
आतापर्यंत मी स्पेसिफिक वैयक्तिक एक लोकांचं समुपदेशन करून मला त्यांना त्याचे गांभीर्य समजावून सांगून किंवा प्रेमाने सांगून त्याच्या माननीय RTO साहेबांच्या तिकडे मी जेवढ्या बुलेट पाठवलेले आहेत त्यांना आतापर्यंत 20,000च्या पुढे सुद्धा 5,000पासून 20,000पर्यंत दंड झालेले आहेत. 1,000 बुलेटचे मी कमीत कमी 1,000 बुलेटचे सायलेन्सर मी बदलून घेतलेले आहेत आतापर्यंत.